सर्वांना नमस्कार. आपण सर्वजण एप्रिल मे मध्ये होणाऱ्या TET परीक्षेची तयारी करत असाल तर Genius Maths class आजच जॉईन करा, कारण या क्लासच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी TET pass झालेले आहेत याची उदाहरणं आपण स्वतःच आहात. त्यामुळे जर आपणास TET मध्ये हमखास यश मिळवायचं असेल तर आजच आपण Genius Maths class join करू शकतात. होय विद्यार्थी मित्रांनो, 2024 एप्रिल किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये TET परीक्षा होणार आहे. याबद्दलच्या बातम्या आपण ऐकल्यात, वाचल्यात आणि याच अनुषंगाने Genius Maths सुरू करत आहे TET class. या वेळी Genius Maths class संपूर्ण विषयाची तयारी करून घेणार आहे. त्यासाठी नेमकं शेड्यूल काय असणार आहे, क्लास नेमकं कसा होईल, कोणत्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला क्लास दिला जाईल याबद्दल जाणून घेऊयात लगेच. विद्यार्थी मित्र हो, TET class 2024 शिक्षक पात्रता परीक्षा हा क्लास 15 मार्च ते 15 मे 2 महिने असेल. यामध्ये झूम लाईव्हद्वारे दररोज 1 तास गणिताचे व्हिडिओज आपणास उपलब्ध होतील आणि ही लाईव्ह मीटिंग असल्यामुळे प्रत्येक आठवड्याला 6 लेक्चर आणि 1 दिवस टेस्ट या पद्धतीनं हे सर्व लेक्चर्स उपलब्ध होतील. त्याचबरोबर रेकॉर्डेड व्हिडिओज म्हणजे आपल्याला इतर विषयाची पण आता या ठिकाणी तयारी करता येणार आहे. यासाठी मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, परिसराभ्यास, समाजशास्त्र, मॅथ अँड सायन्स सेकंड पेपरसाठी या सर्व विषयाचे तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओज मिळतील. गणित विषयासाठी मात्र पेपर 1 आणि पेपर 2 एकत्रितच दररोज 1 तास क्लास असेल. यामध्ये पेपर सेकंडचं जरी गणिताची तयारी करायची असेल तर पेपर 1चं गणित त्यांना सर्व आलंच पाहिजे, हे पण महत्वाचं आहे. त्याचबरोबर पेपर सेकंडसाठी जे जास्तीचे चॅप्टर्स आहेत त्यासाठी एक्स्ट्रा क्लास घेऊन ते पण गणित आपल्याला झूम लाईव्हद्वारे घेतलं जाईल. इतर विषयासाठी मात्र आपणास रेकॉर्डिंग व्हिडिओज मिळणार आहेत मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, परिसर अभ्यास आणि समाजशास्त्र. त्यामुळे आपण हा क्लास आजच जॉईन करू शकतात. अधिकच्या माहितीसाठी या ठिकाणी जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे 8856046142 यावर संपर्क करा आणि आजच आपला क्लास निश्चित करा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक घटक वाईज विषयानुसार ऑनलाईन टेस्ट पण उपलब्ध केल्या जातील. म्हणजे मराठी, मानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, इंग्रजी, सायन्स आणि मॅथ प्रत्येक विषयाच्या तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सरावासाठी दिली जाईल, जेणेकरून आपली संपूर्ण तयारी कशी होईल यासाठी सर्व प्रयत्न Genius Maths करणार आहे आणि याचं यश तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रमावर 3 गेस पेपर दिले जातील. संपूर्ण अभ्यासक्रमावर 3 गेस पेपर दिले जातील, ज्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तर हे पाहत असताना आपण पाहूयात यापूर्वी जीनियस मॅथचे किती विद्यार्थी TET pass झालेले आहेत, त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना यश कसं मिळालं. तर या ठिकाणी जर आपण पाहत असाल तर हा रिझल्ट आहे TET 2021, ज्या TETची कसून चौकशी झाली होती आणि हुशार, प्रामाणिक आणि ज्यांनी मेहनत घेतली असेच विद्यार्थी पास झाले. तर याच TETचा हा रिझल्ट आपल्या समोर आहे. हा रिझल्ट पहा, यातील मुलांचं यश पहा, मगच Genius Maths class लावायचं का नाही ते ठरवा. कारण कोणत्याही क्लासचं यश किंवा कोणत्याही क्लासवर तुम्हाला तेव्हाच विश्वास बसतो ज्या क्लासचा रिझल्ट हमखास मिळतो. तर या ठिकाणी जर आपण पाहत असाल तर TET batch आपण 16 मार्च 2024 पासून सुरू करतोय. तर यापूर्वी TET 2021 मध्ये पास झालेले विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. काही जणांची मार्क्स पण या ठिकाणी तुम्हाला मिळतील. यामध्ये सुजाता माने नाशिक 123 मार्क यांना TET मध्ये मिळाले होते. त्यानंतर यादव अंकुर लातूरचे असून यांना पेपर 1ला 112, पेपर 2ला 101. देवकर सुप्रिया पुणे जिल्हा 108 मार्क होते. पूनम बारवकर अहमदनगर 106 मार्क पेपरला 1 आहेत. त्यानंतर कदम सिद्धेश्वर लातूर, सुवर्णा लहाने मुंबई. हे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत, म्हणजे फक्त एका जिल्ह्यातले नाहीत, कारण हे पूर्ण ऑनलाईन क्लासचेच विद्यार्थी आहेत. त्यानंतर कोल्हे सारिका औरंगाबाद, थिटे रेश्मा सोलापूर, साळुंके शीतल रायगड, कड अश्विनी या ठिकाणी पाहू शकता पुणे, वरकुटे सोनाली सोलापूर, गायकवाड सुनीता नाशिक, मायनाळे अश्विनी सोलापूर, पाटील कोमल जळगाव, कांबळे श्रीदेवी सोलापूर, सुजाता पाटील धुळे, सिंग रुपाली मुंबई, पवार ज्योत्स्ना लातूर, लावंडे सुजाता पुणे, तांडेल शिल्पा रायगड, गायकवाड अस्मिता, त्यानंतर कोडपे सोनाली वर्धा, विजया लोखंडे मुंबई. तर प्रत्येक जिल्हा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी दिसतील. यांना हे यश मिळाले Genius Maths class सोबत. आणि त्यावेळेस आपण फक्त गणित या विषयाचं मार्गदर्शन केलं होतं, परंतु यावेळेस आपण इतर विषयाचे व्हिडिओज, ऑनलाईन टेस्ट, सराव परीक्षा आणि गेस पेपर सर्व काही मिळणार आहे. त्यामुळे गणिताबरोबर सर्व विषयाची तयारी अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि दररोज 1 तासच झूम लाईव्ह असणार आहे, त्यामुळे तुमचा 1 तास टायमिंगमध्ये होणार आहे आणि बाकी सर्व तुम्हाला रेकॉर्डिंग उपलब्ध होत असल्यामुळं तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही रेकॉर्डिंग पाहू शकाल.
यानंतर विजया लोखंडे मुंबई, साळुंखे विनया, पवार वैशाली औरंगाबाद, बारड ऋतुजा वाशिम, कांबळे जयश्री नागपूर, कोंडे प्रिया परभणी, नांदे राजश्री नाशिक, बगडे जयमाला ठाणे, सरपे अर्चना जळगाव, शिंदे स्वाती सोलापूर, कचरे सविता सोलापूर, पाटील अपर्णा कोल्हापूर, भेंडारकर कीर्ती नागपूर, बगडे प्रतिभा हिंगोली, अहेर शिल्पा औरंगाबाद, पवार योगिता औरंगाबाद, पाटील वनिता कोल्हापूर, घोडके अश्विनी बीड, कोमल साळुंके सांगली, मुजावार सलमा सांगली, गोटरणे शीतल पालघर, कुलकर्णी रुपाली अहमदनगर, देवरे सोनाली नाशिक, फुले शरियू नाशिक, थोरात मोहिनी सोलापूर, पतंगे सावित्री नांदेड, मांडे प्रणाली रत्नागिरी. पहा या ठिकाणी 100 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. कुलाल वनिता पुणे, मुसळे अर्चना नांदेड, नरखेडकर राधिका कोल्हापूर, भामरे अश्विनी नाशिक, बुलहारे माधुरी अमरावती, कुंभार मेघा पुणे, तळले उज्ज्वला पुणे, गोपाळे शालिनी नागपूर, मोटीपल्ले गीता अहमदनगर, मारवडे प्रियंका भंडारा, गोरे सोनाली सोलापूर, कंबत तेजस श्री अहमदनगर, हसे प्रतिभा अहमदनगर, गोटणे शिवशक्ती सोलापूर, जगताप दादाराव सोलापूर, राऊत गौरव अमरावती, पाटील मनीषा जळगाव, हिवळे कोकिळा पुणे, कुंभार माधुरी सातारा, लोखंडे ममता परभणी, भास्के प्रतिभा परभणी, कोचे शालिनी भंडारा, दुगडे निशा नाशिक, गायकवाड शीतल सातारा, माळी माधुरी सातारा, कुंभार सुप्रिया सातारा, अडसूळ दीपा साताराच, मोहिते आरती. या ठिकाणी प्रत्येकाची नावं तुम्ही पण वाचू शकतात, असं काही नाही. गायकवाड निर्विका सोलापूर, चव्हाण कावेरी ठाणे, सानप स्मिता सातारा, पांचाळ शारदा मुंबई, लोहकरे पूनम नागपूर, बनसोडे ज्योती सोलापूर, सूर्यवंशी कविता नाशिक, माळी प्रणाली सांगली, तांडेल शिल्पा, काजी मिनाज सोलापूर, रामगुडे प्रीती. पंजाबमधून या मॅडमनी क्लास केला होता. खरं तर यांचे मिस्टर तिकडेच बहुतेक जॉबला आहेत आणि मॅडमनी पंजाबमध्ये राहून हा क्लास पूर्ण केला आणि त्यांची TET उत्तीर्ण झालेत. जमदार अश्विनी सांगली, शेख शबाना पुणे, पवार दत्तू नाशिक, गाडवे विष्णू भंडारा, बेलकर नम्रता पुणे, टेकाळे शिल्पा नांदेड, पाटील वैशाली बुलढाणा, वरड ऋतुजा नाशिक, अमोल तेरणीकर कोल्हापूर, शेष आयुजुद्दीन मुंबई, कोळेकर संगीता सोलापूर, सुनील येळे भंडारा, आवटे मोनिका सोलापूर, मनवार प्रवीण सोलापूर, सॉरी मनवार प्रवीण अकोला, फुलझडे श्रीकृष्ण बीड, विभूती भक्ती कोल्हापूर, मर्डेकर वर्षा सातारा, वंजारी नीता भंडारा, गभाळे तन्वी पालघर, मोहिते श्रेया पनवेल, जावळे वृषाली नाशिक, बोबडे सरिता, बगडे माधुरी यवतमाळ आणि राजलक्ष्मी राजस्वामी पुणे. तर या ठिकाणी जवळपास 150 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली. तर हे सर्व यश हे genius math class. आणि पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला TET pass व्हायचं असेल तर हा क्लास नक्की जॉईन करा. मेहनत करणाऱ्याला यश हमखास मिळतं, परंतु ही मेहनत योग्य दिशेने व्हायला पाहिजे आणि योग्य मार्गदर्शक आपल्यासोबत असेल तर यश हमखास.